मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मला जर बोंबलोनीची रेसिपी जमली ना तर मी तुमच्याबरोबर ती नक्की शेअर करीन. आता बोंबलोनीच बनवण्यासाठी नाही तर मी दहा ग्रॅम इस्ट घेतले, साठ ग्रॅम बारीक केलेली साखर घेतली. हे दोन्ही तीनशे एम एल कोमट दुधामध्ये टाकून ना सात ते आठ मिनिटं फर्मंट करायला ठेवलं. आता हेच दूध वापरून ना आपल्याला पाचशे ग्रॅम मैदा मळून घ्यायचा आहे आणि त्याच मैद्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बटर टाकून शिने ना आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं म्हणजे ना जवळजवळ पंधरा मिनिटं हे पीठ तुम्ही चांगलं मळून घ्यायचं आणि नंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून ना ते चाळीस मिनिटं झाकून ठेवायचे. आता हे बोंबलोनीच तळण्यासाठी ना मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि ते चांगलं गरम झालं ना की नंतर गॅस स्लो करायचा आणि ह्या बोंबलोनी आपण तळून घ्यायच्या. आता ह्या बनवायचं कारण म्हणजे बघा विघ्नेश ना गणपतीसाठी चार दिवस आला होता आणि त्याच्यासाठी ना म्हटलं चला बनवूया आपण. आता ह्या सगळ्या तळून झाल्या ना की पिट्टी साखरमध्ये आपण त्याला कोटिंग करून घ्यायचं. आता ह्याच्यात ना फिलिंग करण्यासाठी मी तीन फ्लेवरचा वापर केला आहे. तो जर तुम्ही घरी बनवत असाल ना तर डेअरी मिल्कचं चॉकलेट वितळून तुम्ही ह्याच्यात घातलं ना तरी सुद्धा चालेल. मी इथं वापरलं आहे बिस्कॉफ, नुटेला आणि चॉकलेट फ्लेवर. आणि ह्या टायमाला ना खरंच बोंबलोनीच ना एवढी छान जमली होती ना, विघ्नेशला सुद्धा खूपच आवडली. तुम्ही एकदा नक्की ट्राय.